नमस्कार. खंडोबा हा महाराष्ट्राचा लोकप्रिय कुलदेव आहे. मणी आणि मल्ल या दैत्यांचा संहार करण्यासाठी शिवाने मार्तंड भैरवाच्या रूपाने अवतार धारण केला आणि या दैत्यांचा संहार करून भक्तांना अभय दिले. मणी आणि मल्ल या दैत्यांचा संहार करताना जे खडग धारण केले तो खांडा होय आणि म्हणून खांडा धारण करणारा तो खंडोबा असे महाराष्ट्रात नाव प्रचलित झाले. म्हाळसेचा पती म्हणून म्हाळसाकांत मार्तंड म्हणजे सूर्य आणि या दैत्यांचा संहार करण्यासाठी शिवाने जो अवतार धारण केला तो भैरव म्हणून सूर्य भैरव आणि शंकर यांचे एकत्रित रूप म्हणजे मार्तंड भैरव होय. खंडोबाच्या परिवारात म्हाळसा बाणाई हेगडे प्रधान घोडा आणि कुत्रा यांचा समावेश होतो. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून मार्गशीर्ष शुद्ध षष्ठीपर्यंत जो उत्सव साजरा केला जातो तो म्हणजे खंडोबाचे नवरात्र.